नमस्कार, Home & Naturel Cooking तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे काळ्या मसाल्यात चिकन रस्सा आणि चिकन आळणी. तर मी त्याच्यासाठी अर्धा किलो चिकन आणलं आहे. आता हे मी 2-3 पाण्याने धुवून घेते आणि नंतर पुढं काय आहे ते तुम्हाला सांगते. चिकन मी 1-2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. आता आपल्याला ते आळणी बनवायचे, तर आळणी बनवण्यासाठी मी खलसनीत बनवणार. तर मी त्याच्यासाठी अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे आणि एक मोठा चमचा धने, थोडीशी कोथिंबीर आणि एक लसणाची कांडी. आता हे आपल्याला आराळ आराळ भाजून घ्यायचे. तर भाजताना खोबरं आणि धनेच भाजायचे आपल्याला. तर मी ते चूल पेटून घेतली होती. आता तवा ठेवून हे आराळ आराळ भाजून घेते. पहिले मी खोबरं भाजून घेते. खोबरं लालसर भाजून झाले, काढून घेते आता मी. आता त्याच्यात धने टाकून देते. धने भाजून झाले, आता काढून घेते. आता हे आपल्याला वाटून घ्यायचंय, तोपर्यंत चुल्यावर पाणी तापायला ठेवून द्यायचंय. अजून मी आपल्या काळ्या वाटणासाठी लागणारे 4 कांदे ना ते चुल्यात भाजायला टाकून देते. आता हे आपलं वाटस तोपर्यंत आहे ना कांदे पण भाजतील आणि पाणी पण गरम होईल. आता मी वाटून घेते. मी मसाला वाटून घेतलाय. आपलं पाणी पण तापले. आता मी ते दुसऱ्या पातेल्यात काढून घेते.
आता याच्यामध्ये आपल्याला चिकन उकडायला टाकायचंय. पहिले मी तेल टाकून घेते. तेल मी 2.5 चमचा टाकले. तेल तापले. आता मी याच्यात 1 चमचा हळद टाकून घेते. आता लगेच आपल्याला वाटण टाकायचंय. खलसणीचा मसाला मी 1-2 मिनिटं परतून घेतलाय. आता लगेच त्याच्यात आपल्याला चिकन टाकून द्यायचं. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचंय. एकत्र करून झालंय. आता आपल्याला याच्यात पाणी टाकायचंय. तर आपण जे पहिल्यांदा गरम पाणी करायला ठेवलं होतं तेच टाकायचंय. आता मी हे गरम केलेलं पाणी टाकून देते. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय. मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचंय आणि 15-20 मिनिटं ना शिजून द्यायचंय. तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करून घेते. आपल्याला आता काळा मसाला बनवायचा आहे, त्याच्यासाठी लागणारे सगळे साहित्य काढून घेते. आता मी काळ्या मसाल्यासाठी अर्धी वाटी खोबरं घेतलंय आणि सौदा घेतलाय, मुठभर कोथिंबीर आणि 10-15 लाल मिरच्या, एक लसणाची कांडी सोलून घेतली आहे आणि थोडासा आल्याचा तुकडा. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपले कांदे पण भाजून झाले, ते पण काढून घेते. आता हे खोबरं पण भाजून घ्यायचंय. आता हे सगळ्या मसाल्यांमध्ये आपल्याला थोडासा अजून पुदिना घ्यायचा आहे. मी एवढा घेतलाय. आता मी हे पातेले आवला उठवून देते आणि आपला सौदान ते भाजून घेते. आता आपल्याला कालवण्यासाठी बाजरीचं पीठ वापरायचं आहे. ते पहिले मी भाजून घेते, मग सौदान ते भाजते. पीठ मी 1-2 चमचे घेतलंय. आता हे आपल्याला भाजून घ्यायचंय. पीठ लालसर भाजून घेतलंय मी, आता काढून घेते. आता याच्यात तेल टाकून आपल्याला सौदा भाजून घ्यायचा आहे. 1 चमचा तेल वापरले मी. आता याच्यात पहिल्यांदा सौदा भाजून घेते.
आता थोडासा सौदा आरा आरा भाजलाय, त्याच्यात मी लगेच मिरच्या टाकून देते. त्या पण त्याच्यासोबतच थोड्या थोड्या परतून घ्यायचंय. मिरच्या सौदा परतून झालाय, आता काढून घ्यायचंय. आता त्याच्यात आपण भाजलेले कांदे टाकून देऊ. आता कांदा परतावायला थोडंसंच तेल टाकायचंय आपल्याला. कांदा पण परतलाय, तो आता काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता मी सौदा, मिरच्या आणि कांदा परतून घेतलाय तव्यावर चांगला असा. आता तोपर्यंत आवलाव जे आपण चिकन ठेवलं होतं ते चुलीवर शिजत ठेवून द्यायचं आहे आणि मसाला वाटून घ्यायचा आहे. आपला मसाला वाटून झालाय, तोपर्यंत आपलं चिकन पण शिजलंय. आता आपण फोडणीची तयारी करू. हे बघा, खलसणीमध्ये आपलं चिकन पण मस्त असं शिजलंय. थंडीच्या दिवसामध्ये लहान मोठ्यांनी पण असं सूप बनवून खाल्लं तर चांगलंच आहे. आता मी हे लहान पातेल्यात काढून घेते आणि मोठ्या पातेल्यात आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी मी 3 चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झालंय. आता आपल्याला पहिले वाटलेलं वाटण टाकून ते परतून घ्यायचंय, मग त्याच्यात मसाले टाकायचे.
तेलामध्ये वाटण मी एकत्र करून घेतलंय. आता याच्यात आपल्याला मसाले टाकायचे. अर्धा चमचा हळद घेतली मी, आपण पहिली पण वापरले खलसणीमध्ये. 2 चमचे चिकन मसाला, 1 चमचा कणी, 1 चमचा हा घरचा काळा मसाला आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे चांगलं. आता मसाल्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे वाटलेलं वाटणाचं पाणी आहे, हेच मी टाकते. आता परत 1-2 मिनटं हे चांगलं असं परतून द्यायचं आहे. मसाला 1-2 मिनटं परतला आहे आणि मसाल्याने पाव एकदम मस्त असं तेल सोडलंय. आता मी त्याच्यात चिकन टाकून देते. आता हे आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता याच्यात आपल्याला उकडीचा रस्सा टाकून द्यायचा आहे. आपण जे पहिलं बाजरीचं पीठ भाजलेलं होतं त्याच्यात पाणी टाकून एकत्र करून आणि मग परत ते आपल्याला कालवणात टाकून द्यायचे. आता हे आपल्याला कालवणात टाकून द्यायचंय. आता मी हा रस्सा आहे ना 3 माणसांच्या अंदाजाने ठेवलाय, तुम्ही कमी जास्त केला तरी चालेल. आता आपल्याला 5-10 मिनिटं शिजून द्यायचं आहे आणि थोडंसंच मीठ टाकायचं, कारण की आपण उकडमध्ये पण टाकेल होतं. कालवण मी 5-10 मिनिटं शिजून घेतलंय चांगलं. आता मी त्याच्यासोबत खायला मस्त अशी बाजरीची भाकर बनवून घेते. तोपर्यंत कालवण आवलावरती ठेवून देते, म्हणजे आपलं कालवण गरम राहील.
कालवणासोबत खाण्यासाठी मी बाजरीच्या भाकरी करून घेतलंय. आता मी ताट बनवून घेते. हे बघा आपलं ताट तयार झालंय. ताटामध्ये झणझणीत आपला काळा रस्सा, चिकन आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकर, इंद्रायणी तांदळाचा भात आणि तोंडी लावायला कांदा. तर कशी झाली आजची व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट केल्यावर व्हिडिओला हाईप पण करीत जा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.